हॅलो फॅमिली, मला माहिती आहे थोडा उशीरच झाला हा व्हिडिओ टाकायला. हा व्हिडिओ आहे ना ज्या दिवशी भोगी होती ना त्या दिवसाचा आहे. तो ओमचे पप्पा लवकर आले होते घरी आणि उर्वी पाच वाजेपर्यंत झोपली होती. म्हटलं चला बाजारमध्ये जाऊन काहीतरी घेऊन येऊ. तर आली तर इथं भागवत सप्ताह चालू होता बघा, तुम्हाला दाखवते म्हणूनच सुदामाची कहाणी चालू होती आणि थोडंफार काही मला घ्यायचं होतं ना म्हणून. आणि ही बघा होळीची नाही तर तयारी होते इथं. काय हे जैन लोकांची ना होळी भोगीच्याच दिवशी पेटवतात. तर म्हटलं थोडे चणे आणि ऊस घेऊन घेते मुलांसाठी, तर ते पण घेतले. भाजी बनवायची होती म्हणून आणि मी मिक्स म्हणून. हे बघा इथं आहे ना लाडून त्यांचे सगळे स्टॉल लागले होते. तर यांनी मुंबऱ्याचा लाडून ते घेतले होते, पतंगने त्यांचे स्टॉल लागले होते. तर सगळ्यांना उद्या पतंग म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी घेणार होतो पतंग आणि ते. आणि इतकी रोनक होती ना विचारू नको तुम्ही, खूप छान वाटत होतं बघायला. घरी आली त्यांना सांगितलं तुम्ही हे साफ करा, तेवढ्यात म्हटलं आम्ही भाजीची तयारी करतो. तर सगळं मिक्स व्हेजिटेबल्स राणीला काढून दिलं होतं, तिने चॉप केला. आणि हा मसाला याच्यामध्ये मी सुकी मिरची, धना, तेजपत्ता, खोबरं, लसण आणि जिरं यांना मस्त भुंजून घेतलं होतं आणि मस्त एक असं दरदरा पावडर बनवून घेतलं होतं. आणि मिक्स भाजीपाल्यामध्ये माझ्याजवळ जितकं होतं ना तितकं मी टाकून घेतलं होतं, जसे की वांगे, फ्लावर, बटाटा, वटाणा, वालपापडी, चना, म्हणजे हिरवे हरभरे असे राहतात ना ते सगळं टाकून घेतलं होतं. आणि इथं चिंचेचं पाणी आणि बोर गरम पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. हा बघा मसाला पण इथं रेडी झालेला आहे आपला. तर कुकर ठेवला, कुकरमध्ये सरसोचं तेल टाकलं होतं मी, राईचं तेल होतं ना ते टाकलं होतं. आणि भाजी खरंच सांगते इतकी छान बनली होती ना विचारू नका तुम्ही. तर तेल गरम होताच बरोबर जितका भाजीपाला होता ना तितकं सगळंच टाकून दिला मी त्याच्यामध्ये, वाल पापडीन ते सगळं जण टाकून दिलं होतं. आणि मस्त पाच दहा मिनटापर्यंत ना भाजी सॉटी करायला ठेवून दिली होती, थोडंसं नमक टाकून, म्हणजे काय पटकनशी ती सॉटी होऊन जाते. आणि सॉटी झाले होत होती तेवढ्यात म्हटलं हे बघा या अर्धे चणे साफ कम करत होते, जास्त खात होते. कोण कोण असे चणे खातात मला सांगा, आमच्या घरी तर तसेच खात राहतात हरभरे. आणि मग झालं नाही तर सोटी व्यवस्थित झाली तर हिच्यात धना पावडर टाकून घेतला मी पाच मिनटानंतर. आणि जो मसाला करून ठेवला होता ना तो तुम्हाला जितका पाहिजे तितका मी चार चम्मच टाकला होता. बाकी मसाला मी काढून ठेवलेला आहे, मला कुठल्या पण भाजीत कामात येईल. तर हळद, तिखट सगळं स्वादानुसार टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला बनवला होता ना ते भांड्यातलं कशाला वाया जाऊ द्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकून टाकून दिलं याच्यामध्ये. आणि नंतर मग मी टमाटा, शिमला मिरची सगळं टाकून दिलं होतं. पाणी टाकल्यानंतर थोडी कस्तुरी मेथी होती ती पण टाकून दिली होती. तर हा अशा प्रकारे आपली भाजी रेडी झाली. तर इथे ना मी अजून तडका देण्यासाठी ना एक साईडला पॅन ठेवलं होतं, तिच्यामध्ये कढीपत्ता, हे बघा <laughs> कढीपत्ता आणि तीळ, तीळ टाकणं जरुरी आहे फॅमिली. तीळ टाकून मस्तपैकी भाजीला तडका दिला, दोन मिनटं राहू दिलं. दोन मिनटानंतर आपली भाजी रेडी झाली. मग आम्ही जेवण एन्जॉय केलं. तर तुम्ही पण भोगीच्या दिवशी काय बनवलं, कसं बनवलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असणार तर लाईक, सबस्क्राईब करा. आणि हां, हाऊसवाईफ हाऊसवाईफ लाईफमध्ये.